घटना आहे बुलढाण्यामधील. बुलढाण्यामध्ये अक्षरशः वर्गामध्ये जे घडलेलं आहे ते अत्यंत हृदयद्रावक आहे आणि अशी घटना तुम्ही या अगोदर बघितली नसेल. मग या घटनेमध्ये त्या दहावीतील मुलासोबत जे घडलेलं आहे ते अत्यंत भयंकर असं घडलेलं आहे आणि त्या शिक्षकाने काय केलं ते आज आपण बघूयात. बुलढाण्यामधील जय बजरंग विद्यालयात ही घटना घडलेली आहे. जय बजरंग विद्यालय नेहमीप्रमाणे 11 वाजता भरले. 11 वाजता सर्वांची शाळा भरली, मुले उपस्थित राहिली, दहावीचा वर्गसुद्धा भरला. मग याच्यामध्ये विवेक नावाचा जो मुलगा होता तो सुद्धा त्या शाळेमध्ये शिकत होता. आता या संपूर्ण घटनेमध्ये काय घडलं पाहूया. त्यापूर्वी तुम्ही gunhegari vaasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता जय बजरंग विद्यालयात शिक्षकसुद्धा शिकवण्यास आले. सकाळ सकाळ वर्गात आल्यानंतर सर्व मुलांनी गुड मॉर्निंग म्हणत अगदी आनंदमय वातावरण होतं. परंतु पुढे असं काही घडेल याचा कोणाला सुद्धा अंदाज नव्हता. मग असं या शिक्षकाने त्या मुलासोबत काय केलेलं आहे ते आज आपण बघणार आहोत, कारण की हा सर्व प्रकार वर्गात घडला. आता या मुलाला, जो विवेक नावाचा मुलगा होता, या मुलाला शिक्षक म्हणाले की तुझी चड्डी काढू काय शाळेत, असं त्याला भर वर्गात म्हणाले. परंतु त्याला असं म्हटल्यानंतर सर्व विद्यार्थी हसले आणि सर्व वर्ग हसला. आणि त्यानंतर या मुलाने असं काय केलं की जे पाहून अनेकांना धक्काच बसला. सर्व महाराष्ट्र हादरून गेला, सर्व बुलढाणा हादरून गेला, सर्व जय बजरंग विद्यालय होतं ते हादरून गेलं, सर्व शिक्षक हादरून गेले. मग असं या घटनेमध्ये काय घडलं? विवेक महादेव राऊत, वय वर्ष 15, राहणार वसाडी बुद्रुक असं त्या विद्यार्थ्याचे नाव आहे. वसाडी बुद्रुक येथील दहावीच्या वर्गात शिक्षण तो घेत होता. आता वर्ग शिक्षक गोपाल मारुती सूर्यवंशी, राहणार खामगाव, यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु त्या मुलाने असं काय केलं की संपूर्ण बुलढाणा हादरून गेलेला आहे. आता पोलिसांनी शिक्षकाला अटक केलेली आहे. विवेक नेहमीप्रमाणे मंगळवारी सकाळी शाळेत गेला होता. आरोपी शिक्षक गोपाल सूर्यवंशीचा क्लास सुरू असताना सूर्यवंशीने विवेकला एका प्रश्नाचे उत्तर विचारले. नेहमीप्रमाणे वर्ग भरला होता आणि त्यानंतर विवेक आणि त्यानंतर जे सूर्यवंशी शिक्षक होते ते सुद्धा मंगळवारी सकाळी शाळेत नेहमीप्रमाणे दोघेही उपस्थित होते. परंतु आरोपी शिक्षक गोपाळ जो होता, गोपाळ सूर्यवंशी, त्यांचा क्लास सुरू होता. मग सूर्यवंशीने विवेकला एक प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचे त्याला उत्तर विचारले.
मग शिक्षकाला अपेक्षित असलेले अचूक उत्तर देता आले नाही. हे बघा, आजचा माणूस जो आहे तो पूर्णपणे बदलून गेलेला आहे. या अगोदरच्या जर तुम्ही शाळा बघितल्या तर त्या शाळेमध्ये किंवा शिक्षक असू द्या किंवा मुलं असू द्या, त्यांच्यामध्ये कुठलीही चर्चा होऊ द्या, कुणालासुद्धा राग येत नव्हता. अगदी त्यांना मुलांना बदडून काढलं तरी पालक काय म्हणत नव्हते किंवा मुलं उलट काय म्हणत नव्हती. परंतु या घटनेमध्ये पुढे काय झालं ते पहा. विवेक नेहमीप्रमाणे मंगळवारी शाळेत गेलेला होता. आरोपी शिक्षक गोपाळ सूर्यवंशीचा क्लास सुरू असताना सूर्यवंशीने विवेकला मग एका प्रश्नाचे उत्तर विचारले. त्याला शिक्षकाला अपेक्षित असलेले अचूक उत्तर देता आले नाही. त्यामुळे मग बघा, शिक्षक सूर्यवंशी संतापला. चल उठाबशा काढ असे शिक्षकाने बजावले. पहिल्यांदा तर त्याला उठाबशाच काढायला लावले. त्यावर विवेकने जवळपास 100 उठाबशा मारल्या. मग पाय दुखू लागल्याने उठाबशा काढण्यास विवेकने नकार दिला. विवेक म्हणाला, सर माझे खूप पाय दुखत आहेत, 100 उठाबशा मी काढलेल्या आहेत, त्यामुळे मी आता काढणार नाही, माझे पाय खूप दुखत आहेत. उठाबशा काढण्यास विवेकने नकार दिला. त्यामुळे चिडलेल्या सूर्यवंशीने त्याला चांगलेच सुनावले. आता इथे तर ही संपूर्ण घटना घडली. त्याला चांगले सुनावले, त्याच्या पालकांबाबत अपशब्द वापरले. शिक्षक तेवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने विवेकला भर वर्गात तुझी चड्डी काढू का असे म्हटले. आता असे म्हटल्यानंतर संपूर्ण वर्ग हसला, त्याच्यावरती हसला. संपूर्ण वर्गामध्ये एकच हास्याचा गोंधळ उडाला. मग भर वर्गात शिक्षकाने वर्गमित्रांसमोर आणि सर्व वर्गात आपल्या आई वडिलांबाबत वापरलेले अपशब्द आणि केलेला अपमान या प्रकारामुळे विवेकला जबरदस्त मानसिक धक्का बसला आणि तो अपमान त्याच्या चांगलीच जिव्हारी लागला. त्याने शाळेच्या मधल्या सुट्टीपर्यंत कसा बसा अपमान पचवला, परंतु सुट्टी होताच सरळ जवळच असलेले त्याने शेत गाठले, कारण त्याचा जो अपमान होता प्रचंड अपमान होता आणि त्याने थेट शेत गाठले आणि तिथेच दोरी बांधून गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. काही वेळानंतर त्याने गळफास घेतल्याचे घरच्यांच्या निदर्शनास पडले. त्याला तातडीने दवाखान्यात नेण्यात आले, तोपर्यंत वेळ झाला होता. विवेकला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. आता त्याच्या खिशामध्ये एक नोटसुद्धा सापडली होती, म्हणजे चिठ्ठीसुद्धा सापडली होती.
तेव्हा त्याच्या या संपूर्ण आत्महत्येचे कारण समोर आले. आज वर्गात सूर्यवंशी सरांनी मला अपमानित केले, आई बाबांबाबत अपशब्द वापरले, त्यामुळे आपण आत्महत्या करीत असल्याने त्याने असे लिहिले होते. त्या चिठ्ठीवरून शिक्षक गोपाल सूर्यवंशी यांच्या विरोधात पिंपळगाव राजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून सूर्यवंशीला ताब्यात घेतले. मग असं घडलं, संपूर्ण बुलढाणा हादरून गेलं. जय बजरंग विद्यालय जे होती वसाड बुद्रुक येथील, ती सुद्धा हादरून गेली. दहावीत शिकणारा तो विवेक होता आणि शिक्षकांना जे अपेक्षित उत्तर पाहिजे होतं ते त्याच्याकडून मिळालं नाही. मग त्याने आईवडिलांबद्दल अपशब्द वापरले. भर वर्गात त्याला सर्वांसमोर तुझी चड्डी काढू का असे म्हटले. मग त्यानंतर जो विवेक होता त्याला हा अपमान सहन झाला नाही. जबरदस्त मानसिक धक्का त्याला बसला. तो अपमान त्याच्या चांगला जिव्हारी लागला. त्याने शाळेच्या मधल्या सुट्टीपर्यंत कसाबसा तो सावरला, परंतु हा अपमान त्याला जास्त काळ पचवता आला नाही आणि सुट्टी होताच तो जवळच असलेल्या शेतात त्याने गाठले आणि तिथेच त्याला दोरीही सापडली आणि त्यानंतर त्याने हे असं कृत्य केलेलं आहे. तर अशी ही संपूर्ण घटना बुलढाण्यामधून समोर येत आहे. आजकालचा माणूस पूर्णपणे बदलून गेलेला आहे, त्यामुळे शिक्षकांनी कुठेतरी अशा घटनांकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. आपण काय बोलतोय काय नाही याचा परिणाम थेट मुलांवर काय होईल हे सुद्धा शिक्षकांनी बघितलं पाहिजे. कारण की अगोदरच्या काळातील मुलं जी होती आणि आताच्या काळातील मुलं आहेत यामध्ये खूप डिफरन्स आहे, यामध्ये मानसिकतेचा खूप डिफरन्स आहे. त्यामुळे योग्य ती मुलांना शिक्षा दिली पाहिजे आणि योग्य तेच बोललं पाहिजे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही gunhegari vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या, आपल्या मुलांची काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.